इतका हुशार आहे, त्याचा टाइम झाला आणि घेतला भाऊने झोपून.
चिकली लढत होते.
का पण ललत होती सगळे?
अशी लढत.
आणि तू कसा रडायचा?
मी नाही लढत, चिकली लढत.
आ
तिची मम्मी गेली.
त्या मुलांची मम्मी गेली होती का?
हा, ते म्हणते.
आणि टीचर काय म्हणायची तुला, मम्मी कडे नको जाऊ? इकडे सांग ना, काय म्हणायचे?
मम्मी कडे नको जाऊ.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग.
नमस्कार नंतर कर पहिले कपड्यात.
कशा आहात तुम्ही सगळेजण? परम नमस्कार.
बाबा आम्हाला निघाली.
चला तर मग आजचा ब्लॉग अजिबात स्किप न करता बघा, कारण आहे ना आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप काही कळणार आहे. आता वाजले आहेत बारा. हे बघा, हे आहे परमचा युनिफॉर्म. आता परमला करते रेडी. आहो आलेले आहो ना सांगून बघते, आणि मग जाणार आहे आम्ही स्कूलला.
चाल, स्कूलसाठी रेडी होतोय परत.
तर आता परम कसा रेडी होतो स्कूलसाठी ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि परम आज स्कूलमध्ये रडतो का बसतो का मला पण नर्सरी करायला लागते ते कळेल तुम्हाला आता थोड्याच वेळात.
सॉक्स पण
चला मग आता करतो आम्ही परमला रेडी. हे बघा, आता परम होतोय स्कूलला जाण्यासाठी रेडी. पमा कुठे चालली तू?
स्कूल
कोई
ललनाल नाही ना?
नो नाही, मस्त करतो
अले वा, तुला कोण रेडी करतय स्कूलला जायला?
खूप.
पप्पा रेडी करताय. पप्पा पण व्हाईट, परम पण व्हाईट. अरे वा वा वा, काय मस्त पॅन्ट आहे पप्पा माझी तर. परम हाय कर,
हाय.
त्यांना सांग ब्लॉग कंटिन्यू करा.
मी चाललो स्कूलला.
तुला
मी बसतो का रडतो ते नक्की बघा. बोल ना,
नाही, मी बस मी बसणार आहे म्हणा.
मी बसणार आहे.
टीचर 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 सोबत बसणार आहे.
तू ललनाल नाही ना?
ते जाऊ बसणार आहे.
हम्म.
टीचर सोबत बसणार आहे. हे सॉक्स कोणाला घालायचे आता?
मला मला मला
तुला? आओ फक्त इथं रेडी करून देत आहे, पुढची अग्निपरीक्षा तूच दे. बसतो का रडतो का?
हम्म.
हा ते बघा, येवले येवले
बघायला आले.
पाय सॉक्स दे, पाय दे, पाय दे ना, पाय दे ना.
पाय, कसे येवले येवले पाय माझ्या पमाचे, कसे शॉक घालेल पाय ते. आता रेडी झालो का तुम्हाला दाखवतो.
नको.
अरे वा, माझ्या पलम लेली झाला ते ऐकाल चलल कल ना बो तुझ.
चालेल दाखव.
अरे वा, हे आहे परमचा I card. कोण आहे हा?
मला जीवन.
शिवान. काय नाव आहे तुझं? अरे वा, किती भारी दिसते बाई, क्यूट एवढूस. परम इकडे बघ. ए शिवान, नमस्कार कर सगळ्यांना. नाही आहोंनी केलं रेडी माझ्या पमाला. पमा वाव, परम चाललाय बघा जय जय बाप्पाच्या पाया पडायला. अगं माझी सोन पाखरी कशी जय जय केली बबडी. हात जोड, हात जोडून करा असं. Very good. त्यांना सांग मी स्कूलला चाललो.
कल्ले चाललो.
जय जय बाप्पाला सांग ना मी स्कूलला. हात जोड पहिले, हात जोडून सांग मी स्कूलला चाललो,
कल्ले चाललो.
मला ललू नको देऊ,
नको देऊ.
छान छान स्कूल होऊ दे.
चंजन कल्लो दे.
इकडे यांना सांग ब्लॉग कंटिन्यू करा, मी जातो स्कूलमध्ये.
लकुंची नुगना.
चल मग जाऊ. मला तर ना नुसता घाम फुटतोय, जसं जसा टाइम जवळ येतोय तसं तसं मला घाम येतोय. काय करेल हा पोरगा काय नाही स्कूलमध्ये.
मम्मी पण तुला सोबत बरं का स्कूलमध्ये.
मला नाही रे बाबा, तुला मी आता मावशीकडे सोडणार आहे, तू तिच्याकडे थांब आणि मग मी जाते स्कूलमध्ये.
पर परम मी काय टांगू का?
पमा नाही नाही पमाला दे, पमाला दे लवकर.
मी पकडून ठेवतो, मी पकडून ठेवूये.
पमा पमाच्या गळ्यात घाल.
परम घाल
पमा घालून दाखव, स्कूल बॅग घालून तू कसा दिसतो.
घाल ना, जाऊ दे.
फेकू त्या गोळ्या बाहेर, त्या गोळ्या बाहेर फेकू. बघितलं ना त्याच्या पप्पांनी आता ते घेऊन दिलंय, तेच खेळत बसलेला आहे.
आता काय आपण सगळं टाकून देऊ स्कूलमधून मला का खाऊ हा?
इथं मला घाम फुटतोय, तू काय करशील काय नाही स्कूलमध्ये. आणि ह्या पोराला अजिबात काही पडलेलं नाहीये. चला आता आहे ना जातो आम्ही स्कूलला आणि तिथलं शूट करता आलं तर करते, नाही तर मग मी तुम्हाला सांगते.
नाही तर नाही करते आल्यावर.
स्कूलला आणि अजून काही गोळ्या गोळ्या खाणं बंद होत नाही त्याचं. स्कूल संपली. कशी स्कूल संपली? फायनली झाली आजची स्कूल. परम त्यांना सांग ना स्कूलमध्ये काय केलं, स्कूलमध्ये काय केलं? हात काढलो म्हणजे त्यांनी कलरने फिंगरप्रिंट केले. आणि झोपलं कोण? झोपून कोण गेलं होतं? परम. परम सो गया था. इतका हुशार आहे, त्याचा टाइम झाला आणि घेतला भाऊने झोपून. आणि इतका बॅड लक, आम्ही निघालो सकाळ दुपारी पण एक वाजता झाला तेव्हाही पाऊस. आणि आता पण बघा किती पाऊस चालू आहे बघा बाहेर आमच्या इथं किती ओलंच ओलं आहे. आणि आताही पाऊस, म्हणजे आता सुद्धा मला ओला बुक करून घरी यावं लागलं आणि गाडी लावलेली तिकडे रस्त्यातच. पमा युनिफॉर्म काढ बबडी. चला मग बाकीचं मी तुमच्याशी थोड्या वेळात बोलते. आज आहे ना स्वयंपाकाचं काही एवढं टेन्शन नाही आहे. टेन्शन नाही म्हणण्यापेक्षा ना आज माझी कॅपॅसिटीच नाही पा, याचे एक्सप्रेशन पा.
कारण आहे ना आज कॅपॅसिटीच नाही आहे स्वयंपाकाची, कारण खूप पाय पण दुखताय आणि एकदम थकवा आल्यासारखं आहे. गेले होते त्याला स्कूलला घेऊन, तिथे दोन अडीच तास थांबले आणि जाताना पाऊस, येताना पाऊस, त्यात माझी गाडी नेता आली नाही, रिक्षाने यायचं जायचं, त्यात अर्ध निर्ध ओलं. आणि एक मिनिट परम तुम्हाला सांगेल आज स्कूलमध्ये काय झालं. परम इकडे ये, सांग स्कूलमध्ये काय झालं?
चिगली लढत होते.
का बोललं?
चिगली लढत होते.
नीट बसून सांग ना,
चिगली लढत होते.
का बोललं ललत होते सगळे?
असे लढत.
आणि तू कसा रडायचा?
मी नाही लढत, चिगली लढत.
आ बघा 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 किती खोटारडा मुलगा आहे. मी नव्हता ललत, तू ललत होता. त्यांची मम्मी सोडून गेली म्हणून रडत होते का रे?
नाही, मग तिची मम्मी गेली.
त्या मुलांची मम्मी गेली होती का?
हा, ते म्हणते.
आणि टीचर काय म्हणायची तुला, मम्मी कडे नको जाऊ?
मग नको जाऊ.
इकडे सांग ना काय म्हणायचे?
मम्मी कडे नको जाऊ.
परम इतका बेकार आहे. आणि मला एक सांग, इकडे ये, मला एक सांग परम, झोप कोणी काढली? झोपून कोण गेलं होतं? ये बघ, ये बघ, खोटी खोटी झोप पा. कोण झोपून गेलं होतं स्कूलमध्ये? ऐक एवढा बेकार आहे हा परम. स्कूल सुरू झाली एक वाजता, दोन वाजेपर्यंत म्हणजे अर्धा तास परम लल्ला. हो ना परम? कशा ललत होता अर्धा तास? हा, असा परम अर्धा तास रडला आणि त्याच्यानंतर
कॉलेज.
<laughs> झोपून घेतलं. शिवाय त्याचं नाव नको घेऊ आणि नाही करत. हा परम, तू कसं झोपून घेतला नंतर?
नंतर
शिवाय तुला त्याचं नाव घेतल्याशिवाय होत नाही का? नाही बबडी नाही, इकडे खेळ. हा सांग, तू कसं ललत होता मग? आणि झोपून कोणी घेतलं?
मी.
कशा झोपून घेतलं?
आले आय बोल बोलत.
आणि चॉकलेट कॅडबरी, चॉकलेट कॅडबरी कोणी दिली होती?
काय केलं मी? काय केलं?
हा सांग ना, चॉकलेट कॅडबरी कोणी दिली?
नाही नाही, ती चालली.
टीचरनी. कड्यावर घेतला होता का तुला?
तू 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 तर तू तर
परम, तुला कड्यावर घेतलं होतं टीचरने?
नाही.
कोणी घेतलं मग कड्यावर? आजीने? तिथं आंटी होत्या, तो मला सांगतो आजीने मला कल्यावर घेतला. आजीने कोणी घेतलं होतं रे?
कलेवल जवळ घेतलं होतं का?
जाऊ दे, तो काही बोलत नाही आता परम, पण किती हुशार आहे, कसा सांगतोय. सगळे रडत होते, मला सांगत होता सगळे रडत होते, मग त्यांची मम्मी त्यांना सोडून गेली, मग ते ललत होते. इतका हुशार सांगतो आणि स्वतः मात्र रडत होता. आणि एक तास तर भाऊने झोपच काढली, शाळेमध्ये जाऊन झोप काढली. का रे एवढी फी आपण झोप काढायला भरली? शिवाय झोप. ये बा ये बा, अगं बाई अगं बाई, <laughs> फार बेकार आहे माझा परम. आणि त्याच्यामुळे मला टेन्शन, म्हटलं पोरगं रडतं का काय, कसं जाणं होईल कसं नाही. त्यामुळे मी तिथेच होते जवळपास पावणे चारपर्यंत. पावणे चारला स्कूल सुटली, मग त्यानंतर रिक्षा करत करत आम्ही घरी आलो. आणि इतका पाऊस, बापरे, खूप भयंकर पाऊस होता आमच्याकडे आज तर. त्यामुळे मी थकले. मग आहोंना म्हटलं की तुम्ही आणा आज बाहेरून वरणबट्टी वगैरे असं काही, आणि मी बनवते खिचडी. परम तुला काय खायचं?
वरण बाती.
पप्पा काय आणणार आहे?
वरण बत्ती.
तुला काय खायचं?
म्हणजे वालती.
बत्ती आवडती.
या बत्ती.
हा, मग उद्या स्कूलला जाशील ना?
मम्मी पप्पांच्या बत्ती.
हा, मग उद्या स्कूलला जाशील ना?
हो हावत्या.
हो.
हो.
रडणार नाही ना?
नाही.
इकडे बघ.
चंद्रलता.
तू
मी झालं चंद्रलता. तुझी मम्मी तुझी तुझी मम्मी गेली तुझी मम्मी.
काय? हा, त्यांची मम्मी गेली, मग सगळे ललता आगाऊ नुसता.
हे बा मी खाऊन चालला इकडं बा. या दाखव ना एक मिनिट.
चला मग जाऊ द्या, झालं आजचा ब्लॉग. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. परम स्कूलला गेला, रेडी होऊन गेला, कसा दिसत होता तेही नक्की कमेंट करा. आणि ना स्कूलमध्ये ते व्हिडिओ फोटोज घेऊ देत होते, पण ना माझे मला इतकं टेन्शन होतं ना की हा परम बसतो का नाही, कारण जेव्हा त्यांनी माझ्या हातातनं परमला घेतलं ना, खूप भयंकर रडत होता परम. त्यामुळे ना माझं मनच लागत नव्हतं ते तिथले फोटो आणि व्हिडिओ घेण्याचं. जर उद्या परम शांतपणे मस्त क्लासमध्ये जर गेला ना तर मी नक्की व्हिडिओ आणि फोटो काढेल. पण उद्याच उद्या बघू आता काय, मला तर उद्या जावंच लागणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
<laughs> लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर परम
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. रुक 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 रुक
Bye, good night. पटकन बोल
रुक.
परम, बाय. इकडे बघ, बाय, गुड नाईट कर, पटकन कर, कर ना. Good night, good night.
Bye. Good night.